पाणी हाय, स्ट्रिंग आहे, पॉपरिंग आहे, चटका बटाका, काजू पप आणि लंच बॉक्स. बघा हर्ष बाईक बघता हो तुम्ही, कोणतरी होडी घेऊन आता आम्ही यायच्या अगोदरच गेलाय. 100% डोली लावली असणार ते बघा एकदम. बघा बाबांची जालाची तयारी चालू आहे, बहुतेक खाली डोली लावायला जाणार आहेत आता. हा. चाल बघ, बोट चालली आता फिशिंगसाठी. मानस फुल तयारी त्या चिमणा काढायला. जालाला पीठ लावतय. हा पीठ बघा कधी हाणलंय, गावाची चिमणी नावाची तिथं. नमस्कार मित्रांनो, मी वेदांत पाटील आणि आज आपली खाडी किनारी गँग जात आहे तामशे बंदरवरती फिरायला. हा बघा मधला माणूस आहे ना, नवीन आहे, हा आजपासून आपल्या जॉईन झालेला आहे. आज एकदम फुल तयारी आम्ही जातो फक्त आणि फक्त फिरायला, फक्त ब्लॉग करणार फिरण्याचा. समोरचा तुम्ही व्ह्यूज बघता हो कसा आहे तो बघा. संपूर्ण ठिकाणी बघा. आता हा आमचा दीवचा कोठला मैदान आणि वरती बघा क्लायमॅक्स बघा कसला आहे आणि खाली बघा कोठला मैदानात एकदम पाणी भरलेलं आहे. बघा, गाडीवरती 3 मेंबर आम्ही, आपला नेहमीचा मेंबर निमिष, हा नवीन मेंबर हर्ष आणि मी.
गाडी क्रूज कंट्रोलवर येतात.
गेलाय चिमण्यांची उधवण धरायला आणि त्याला फसून आम्ही 3 गपचूप पडलेला तामशी बंदरला. तुझा क्लायमॅक्स बघा, संपूर्ण म्हणजे ढगाळ वातावरण पावसाचा. पाऊस आला तर आम्ही तिघं मात्र भिजणार एवढं नक्की.
जाऊन गेली.
पण आलेला तो वाढवला बघा. हा का
वाडावता स्टँड परफेक्ट
ग्रुप ग्रामपंचायत तो वाढावचा बोर्ड आणि आपले छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक
ही खावा.
आणि आपली चिमण्यांची उद्वरीची महत्वाची म्हणजे जाल आहे बघा. आम्हाला भूक लागेल म्हणतो बघा हर्ष बोलते भूक लागेल. आम्ही आज दुकानावरती आता दुकानातून काहीतरी खायला घेतोय.
काय घ्यायचा?
स्पॉन्सर हर्ष आहे.
बॉक्स एक घेऊ.
सेमच घे तिघांना असं.
नको नको नको, सगळे वेगवेगळे.
3 ब्लूबेरी, आणखीन काय
सांगू एक लंच बॉक्स द्या, काजू बॉक्स द्या आणि पॉपरिंग द्या.
का हर्ष दिलदार.
हा तो लंच बॉक्स, लंच हा पॉपरिंग एक, हा लंच बॉक्स.
हर्ष मेहरबान तो गदा बी पेलवान.
हा चल पैसा गप काय. हा द्या.
द्या द्या द्या.
आमचा खाना घेऊन झालेला आहे. सोडून जातात, पाणी पण घेत नाही, पाणी घ्यायला पण मी थांबलो शेवटी.
नाही, तिथं चार्जिंग कोण भरेल तिथे? इथं चार्जिंगचा हे नाही.
बघा आपले कानोबाचे ज्ञानी युट्यूबर RR Mhatre त्यांच्या गावाजवळून आपण जातो आता. हा बघा ग्रामस्थ मंडळ कानोबा आपले सरचे स्वागत करत आहे. हे बघा. आणि कानोबाजवळून आपण टर्न घेत जातो जातो भालला. आता आलो आपण श्री विठ्ठल रखमाई मंदिर भाल विठ्ठलवाडी. बघा मित्रांनो, आम्ही तामशी बंदरला जाता आता भालच्या बंदरावरती आलो, कारण की आम्हाला आवाज आला की खूप मोठी म्हणजे खूप मोठी बोट आलेली आहे इथे. तुम्हाला दाखवते का, हा झूम करून दाखवतो.
असे काही लिहिलंय ना.
बोट बघा आणि बोटमध्ये माणसं
बोटमध्ये माणसंच वाटतो.
आणि इथे छोट्या पण होड्या बघा किती लागत.
वा बेटे.
बघा बाबांची जालाची तयारी चालू आहे, बहुतेक खाली डोली लावायला जाणार आहेत आता. चाल बघा किती लांब आहे तो बाबा, खेचतात जरा बघा. हा इथून संपूर्ण बघा. आणि तिकडं टेम्पो आहे
ती गाडी बोट चालली लवकर लवकर.
ते का बोट सुटली,
हा, तिला घरची आठवण, घरची आठवण आली.
बोट चालली आता फिशिंगसाठी. जानकी माऊली.
म्हणजे सीता रामाची बाईक.
दुसरी पण बोट सुटेल आता. हे चला आपल्याला टाइम होईल, जाऊ चला. चला आम पण रेडी. आणि ही बघा भालचा बंदर, खाडी बघा एकदम फुल भरलेलं आहे. या पाण्यात त्यांना पोहायची कोणी रिस्कच घ्यायची नाही, किती पण पोहणारा भारी असू द्या, रिस्क नाही घ्यायची.
काय नाही व्हायचं माझ्या गाडीचं.
रस्त्यात जाता स्पॉट बघा मस्त, म्हणजे फिरायला हे स्पॉटच भारी आहेत. हे बघा दोघं जण इथंच बसले, बघायला इथं भारी आहे.
एक मी शिवाय दिले तो आधी सांगून ठेवते.
बघा पाणी बघता एकदम म्हणजे खाली आवाज बघा कसला भारी येते.
हा, पडलो ना फक्त.
खालून पाणी बघता दर्जात ना, बघा किती पोचणे येते, म्हणजे बघायलाच जाम मजा येते. इथं जर आम्ही गल बिल घेऊन आलो ना, बाईक बघता तुम्ही कोणतरी होडी घेऊन आता आम्ही यायच्या अगोदरच गेलोय, 100% डोली लावली असणार. ते बघा एकदम पुढं होडी पण आहे, तुम्हाला झूम करून दाखवतो. डोली उकवायला जाते बघा,
ते डोली उकवतात, ते बघ तिकडे डोली उकवतात.
ते बघा जाम लांब आहे, तर गेलो असतो तुम्हाला दाखवायला. इकडं पण कोणतरी गेला, डोली लावलेली आहे पण आम्ही याच्या अगोदरच गेला.
हर्ष विचार करते की मी आधी का नाही आलो, त्याच्यासोबत डोलीत गेलो असतो बघायला, होडी उतरून गेलो असतो, डोली कशी उकते बघायला. तो बघा, भूक लागली आम्हाला, खावायला आणले आम्ही, खावायला दाखवतो तुम्हाला. खावायला बघता तुम्ही, एकदम अशी भूक लागलेली बघा. काय काय आणलेलं आहे, काजू पफ आहे, पॉपरिंग आहे, पाणी आहे, स्ट्रिंग आहे, पॉपरिंग आहे, चटका बटाका, काजू पफ आणि लंच बॉक्स. बघा हर्षचा आणि माझा फेवरेट म्हणजे लंच बॉक्स. भूक लागली, आम्ही इथे रस्त्यात थांबलो खायला. ना जागा एवढी आवडली, जागा सुट नाही, नुसती मच्छी बघत बसलं. खाला ना परत माशांना खावायला घातला. दोघं पण बघा कसं जागाच उभं आहेत बघा, नुसतं मच्छी बघताना. आणि बघता तुम्ही हे बघा मासा दिसलाय बघा, नुसतं दगडांची फायरिंग दोघांची पण. यो माझा भातच म्हणजे काय, मासा दिसला की बस मारायला, जर पाक नसला दगडांखाली पण टिपून राहणार आहे बघा. घेतली दगडा,
मध्ये निमिष लवकर मध्ये ये, लवकर ये.
हे बघा मार दगडा. हे यांना फिरायला अशीच मजा वाटतो.
बंदा गिरा हुआ जमा नीचे बजी.
रोड बघता तुम्ही म्हणजे रोड एकदम बेकार आहे, आम्हाला गाडी एकदम स्लो घ्यायला लागते. अजून आम्ही काय तांबशी बंदरपर्यंत पोहोचलेलो नाही, रस्त्यात नुसतं टिंगल टवाल काय करताव. जे तांबशी बंदर जायच्या अगोदर या चाललोय ना या बंदरावरती जेवढी मजा येते ना बघायला, व्ह्यू एवढा भारी आहे ना की पुढे जाण्याची इच्छाच होत नाही, तरी पण आम्ही चाललोत आता. रस्ता बहुतेक चुकलोय आम्ही, आम्हालाच काही समजत नाही.
रस्ता नाही चुकलोय आपण.
आलोय बरोबर समोर.
शिव काळीसाची, येऊ काळीसाची सायकल बघ ते काळी.
आपल्याकडे पाऊस होत.
बघा मित्रांनो, झाला चमत्कार. आम्ही जातो तो भाल बंदरवरून तामशी बंदरला आणि आलो कालेश्रीला. हे बघा दोघांची फोटो काढायची घाई बघा, गेलो फोटो काढायला, दोन राक्षस फोटो काढायला. हे माझा घ्या. बघता तुम्ही आलो आम्ही कालेश्रीच्या पट्टीवरती आणि इथं बाबा पाक शिवतान, थांबा तुम्हाला दाखवतो. बाबा बसून पाक शिवतान, आपण आतमध्ये जाऊ बघायला. आलो आम्ही देवलाजवळ आणि इथं का इथं कोणती तरी हिली दिसते, कोणतरी पगोल टाकलेलं आहे, त्या कोणतरी पगोल टाकलेलं आहे बघा, पगोलची रशी दिसते. आता आपण जातो देवलात. आता आलोय तर आपण देवलात पण जाऊ दर्शनाला. श्री आकादेवी प्रसन्न. जय आकादेवी माऊली.
इथे पगोली आहे, तो बोलते पगोली उकवायची आणि हर्ष पळाला, तो बोलते त्याची धांदल झाले, गाडी स्टार्ट करा. कोण इथं वाढायला आला तिथं बघा, तो गेला गाडीजवळ स्टार्ट करायला. आणि हे बघा आमची तयारी होती पण आम्ही उकवत नाही, कोणाची अशी फुल उकवणं बरोबर नाही ना. दोघं जण बघा मला टाकून पळतात असे. काय नाही, दोन चिमणी लावलेली आता चिंबोरा नाही काय नाही. बघा आम्ही गेलो दुसऱ्यांची पगोली उकवायला, पगोलीला होती दोन चिमण्यांची आशा लावलेली, पण पगोलीत एक चिंबोडा पण नाही. याला बोलायचा आत्मनिर्भर माती, दुसऱ्यांची पगोली उकवण्याचा हात कधी द्या.
बाबा
निमिषाने हर्ष कधी निसा पगोली उकवा, बाबाची पगोली उकवा. आम्ही गेलो उकवायला काय नाही. आता आम्ही गप गुमान चाललो घरा.
पण त्या बाबांकडे किती चिमणी असेल विचार कर, दोन दोन चिमणी लावलेली.
आम्ही काय तांबशी बंदराला जाऊ शकलो नाही, रस्ता आम्हाला माहिती नव्हता. भालचे बंदरापाशी आम्ही थांबायला आज पहिल्यांदा कालेशी झालो भालवरनं. आणि आता बघा रस्त्यावरनं आम्ही चाललो कालेशीवरून वडावला आणि वडावरून थांबायला ओढांगीला डायरेक्ट. बाबा बघताव तुम्ही समोरून आली कोकणातली लाल परी आपली एसटी. आता बघताव सगळे आपण कालेशीच्या पट्टीवर आलो. येताना आता बोर्ज फाट्याच्या पुलावरती पोरा गळ टाकतात आणि इथे चिमणी गोतवाला जाम पोरं आहेत बघा, तुम्हाला दाखवतो. तुम्ही इथं पोरा लागली गलील टाकायला टाकली बघा, कोणला पहिली ठुसी येते बघा ते.
फुसकी सर्वांना भेटते पण कोणी त्याला वरती नाही आणत.
डर सबको लगते तो मी.
काढ एक मानस चिमणा काढ एक.
अरे साहिलच काढेल बघ आता. साहिल काय
माउंटेन ड्यू डरची माकी माउंटेन ड्यू.
काय नाही
कुणासारखाच आवाज काढलाय निशी.
सेम कुणाची भाऊ आहे ते. साहिल नाही बघ. हे साहिल प्लीज मला एक तरी आण ना.
आम्ही आलो तर खरकाटी नाही लागली.
साहिल एक तरी काढ. साहिल एक तरी काढ ना प्लीज, इज्जतीचा सवाल आहे. ते हायाबुसा आहे.
मानस फुल तयार आहे त्या चिमणा काढायला. आणि एकतरी चिमणा काढल्याशिवाय इथनं आता हलणार नाही. <laughs> चौघ बाद झाली. व्हिडिओत कोण यावाला मागत नाही, चौघ बाद झाली. अशी पोरं आताची आपली. फोटो काढायला 10 काढतील पण व्हिडिओ मध्ये घेतली की लगेच तोंड लपवतील.
पीठ लावतंय. हा, इथं बघता तुम्ही पीठ कधी आणलाय. जसं की चपात्या इथंच करणार आहे ना, लागलेली चिमणी इथं तो त्याचा कालवण मस्त करणार आहे. पीठ बघा, दोन चपात्यांचं इथं पीठ आहे. आज गावकीला जेवण आहे.
ए, काकूला घे, काकूला घे, काकू लवकर आली का?
चिमणा बघता तुम्ही बघा, गाबोलीचा चिमणा लागल्याच्या साईडला. जर किंमत ठरवते त्यांनी, जर विकत दिली तर मी घेऊन जाते, कारण की मला टाइम नाही भेटला आज चिमणी पकडायला. तर तुम्ही आपण काय जास्त व्हिडिओ केली नाही, इथे 2-3 मिनिटाचीच व्हिडिओ केली, कारण की आपल्याला घरी जायचं आहे. इथे गलीला बघा, इकडं तीन माणसं, इकडं तीन नाही बघा, इकडं तीन माणसं, सहा माणसं गलीला आहे. तर आमच्या इकडं पुढं काय चिमणी येणार देवाला माहिती. तर अशी चिमणी धरताना काय आम्हाला भेटणार आहे?